हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून अगदी 10 मिनिटांमध्ये असा पटकन नाश्ता हा बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा आहे आणि आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत. कांदा आहे तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्यासुद्धा टाकू शकतात. अतिशय पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाल्ला तरीही चालेल. अदरवाईज भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतात. खूप टेस्टी बनतो. जे ज्वारीची भाकरी खात नाहीत त्यांना हा नाश्ता नक्की करून द्या, आवडीने खातील. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि छोटी वाटी एक तांदळाचं पीठ घेतले. तर इथे मिडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे. थोडीशी कांद्याची पात कापून घेतली, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसूण पाकळ्या जाडसर कुटून घेतले. त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर एक वाटी ज्वारीचे पीठ आहे ते आपण बाउलमध्ये टाकून घेऊया आणि पाऊण वाटी तांदळाचे पीठ टाकूया. आता यामध्ये आपण सर्व या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये बीट, गाजर, शिमला मिरचसुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे कांद्याची पात घरामध्ये अवेलेबल होती त्यामुळे मी टाकल्या. अदरवाईज तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या वापरू शकता. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात त्यासुद्धा इथे वापरल्या तरी चालेल. आता आपण इथे सर्व भाज्या टाकून घेतलेत. लहान मुलं भाज्या खात नाहीत त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकता, ते आवडीने नक्की खातील. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले वापरू शकतात. छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये थोडासा मी जिरा पावडर टाकून घेते आहे आणि आपण हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊयात. तर मीठ मी मिरची आणि लसूण कुटतानाच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे तुम्हाला दिसलं नसेल, तुम्हाला वाटेल की मीठ टाकलेलं नाही आहे, पण मिरची आणि लसूण जेव्हा कुटून जाडसर घेतानाच मी मीठ टाकलेले आहे. तर चवीनुसार तुम्ही इथे मीठसुद्धा टाकून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला याची मीडियम थिकनेस ठेवायची, त्यामुळे लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर थोडं थोडं करून टाका आणि हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला जर याचे डोसे बनवायचे असेल तर तुम्ही हे खूप पातळ करायचे आणि तुम्हाला जर धिरडे बनवायचे असतील ज्वारीच्या पिठाचे तर तुम्ही याची मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आता मी हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घेते.
हा नाश्ता बनवताना थोडासा तिखट बनवायचा, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतो. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आणि चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला याचा नाश्ता कशा पद्धतीने बनवायचा आहे तसं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे. तुम्हाला जर कुरकुरीत याचे डोसे बनवायचे असेल तर जरा जास्त पातळ करा आणि धिरडे बनवायचे असेल तर मीडियम पीठ भिजवून घ्या. तर मी आणखीन थोडीशी हळद टाकून घेतली, कारण हळद कमी वाटत होती आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेत. हे परत एकदा मी मिक्स करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर जिरे नक्की वापरा, नाही वापरले तरी चालेल, पण जिरेमुळं टेस्ट खूप छान लागतो. अगदी धिरड्यासारखी याला मस्त चव लागते. तर हे मिश्रण मला आणखीन थोडं घट्ट वाटतंय, तर मी याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बऱ्याच वेळेस असं होतं की संध्याकाळचं आपल्याला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असे पटापट याचे धिरडे बनवू शकतात आणि दह्यासोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागतात किंवा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतात. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव होईल आणि मग आपण याचे धिरडे बनवून घेऊयात. मस्त असे धिरडे बनतील. तर 10 मिनिट मी ते रेस्ट करून घेतलेत. आता आपण बनवायला घेऊयात. तर 10 मिनिटानंतर मी ते तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मिश्रण 10 मिनिटानंतर पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट झाली. तर आणखीन 1-2 चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे तळापासून हलवून घ्यायचे. पीठ ना तळाला चिटकून बसतं, त्यामुळे तळापासून हे हलवून घ्यायचे व्यवस्थित. तर चांगलं आता हे मी हलवून घेतले. आता काय करायचं, एखाद्या छोट्या वाटीने किंवा पेल्याने छोटे छोटे याचे धिरडे बनवून घ्यायचे. तर असं पसरवून एक साईडने व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. तर तुम्ही मोठे छोटे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकतात. तुम्हाला जर एखाद्या जागेवरती जास्त मिश्रण वाटत असेल तर थोडंसं पसरवून घ्या. तसं तर याला पसरवायची गरज नाही, कारण आपण टाकतानाच ते व्यवस्थित पसरवून टाकलेलं आहे. पण जास्त पीठ वाटत असेल तर चमच्याने थोडंसं पसरवून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनिट याला मिडियम गॅसवरती एक साईडने भाजून घ्यायचे. तर 1-2 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. पाहू शकतात किती छान वरची साईड सुकलेली आहे. आता साईडने थोडंसं तेल लावूया आणि वरती सुद्धा तेल लावून घ्यायचे.
आता खालची साईड चांगली खरपूस भाजून झाली की मग आपण हे पलटी करून घेऊयात. तर भाजलं की याच्या कडा थोड्याशा अशा मोकळ्या होतात, तर साईडने सर्व कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग हे धिरडं पलटी करून घ्यायचं. वाव, मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात, मी ते तव्यात बनवून घेतले आणि खूप छान याला जाळी पडली आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेला नाही आहे. तर मस्त आता खालची साईडसुद्धा मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. तर चांगले भाजून घ्यायचं, थोडासा वेळ लागतो भाजायला, पण चांगलं हे भाजलं की खूप चविष्ट खमंग हे धिरडे लागतात. तर हे पहा किती छान कलर आला आहे, जाळी खूप चांगली पडली, मस्त धिरडे बनलेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर दोन्ही साईड चांगल्या भाजलेल्या आहेत आणि कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे धिरडे खायला खूप छान लागतात. आता दुसरंसुद्धा सेम आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक वाटीभर मिश्रण पसरवून टाकून घ्यायचे. तर थोडंसं जाडसर आहे तिथे मी असं पसरवून घेते. आता याला तेल लावूयात आणि हे सुद्धा धिरडे आपण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तवा चांगला तापला असेल ना तर जाळी चांगली पडते याला. आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत सर्व धिरडे आपण भाजून घ्यायचे. झाकण ठेवलं की आतमध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या मऊ होतात आणि खायला चांगल्या लागतात. तर पाहू शकतात खूप छान याला रंग आलेला आहे. आता आपण हे धिरडे पलटी करून घेऊयात. थोडंसं तेल लावायचे पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस भाजली जाते. वा, मस्त होतात धिरडे, तुम्ही पाहू शकतात अजिबात तुटत नाही आहेत. तुम्हाला वाटेल ज्वारीचे पिठाचे आहेत, कसे बनतील, तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठसुद्धा टाकले त्यामुळे ते व्यवस्थित बनले जातात. तुम्हाला जर आणखीन याच्यामध्ये पीठ टाकायचं असेल तर तुम्ही बेसनचे पीठ 2 चमचे टाकू शकता. तर मस्त हे सुद्धा आपण खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घेतले. कलरही भन्नाट आलेला आहे. तर आता आपण हे धिरडे काढून घेऊयात. तर तवा तापला की पटापट धिरडे बनवून होतात, अजिबात याला वेळ लागत नाही. तर राहिलेले सुद्धा सर्व धिरडे मी असेच बनवून घेते. तर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर तुम्ही डोसे बनवू शकतात किंवा असे मीडियम साईजचे धिरडेसुद्धा बनवू शकतात. तर मस्त हे धिरडे बनलेले आहेत. वा, एकदम छान याला जाळी पडली आहे, रंगसुद्धा खूप भन्नाट आला आहे. तर बाकीचे राहिलेसुद्धा सर्व मी असेच बनवून घेतलेत. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता, किंवा तुम्ही जेवणातसुद्धा बनवू शकतात. तर झटपट बनवून तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी, आहे की नाही भारी? तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्य तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तुम्हाला इथे मी हातावर एक घेऊन दाखवते. हे पहा, छान हे धिरडे बनलेले आहेत आणि कडक वगैरे नाही आहेत, मऊ झालेले आहेत. तुम्हाला जर आणखीन याच्यापेक्षा सॉफ्ट पाहिजे असेल तर हे मिश्रण जाडसर ठेवा, म्हणजे खूप पातळ करू नका, घट्ट ठेवा आणि मग हे धिरडे बनवून घ्या. आणि क्रिस्पी कुरकुरीत हवं असेल तर मिश्रण पातळ बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. तर अशा पद्धतीने आपण झटपट होणारा ज्वारीच्या पिठापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखी नवनवीन रेसिपी बनवायला उत्साह येतो, छान वाटतं. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.